ना कुठला सिनेमा ना सिरियल, तरीही दुबईत कोट्यावधींचं घर. राखी सावंत करते तरी काय? हातात कोणतंही काम नसताना राखी इतकं लक्झरी लाईफ कसं जगते, असा प्रश्न तुम्हाला कधी पडलाय का? राखी सावंतकडे कोट्यावधींची संपत्ती आहे. तिच्या उत्पन्नाचा स्रोत नेमका काय आहे? बॉलिवूडची ड्रामा क्वीन म्हणून ओळखली जाणारी प्रसिद्ध असलेली अभिनेत्री ती म्हणजे राखी सावंत. कधी लग्न, कधी बोल्ड वक्तव्य, राखी नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत राहते. पण हातात कोणतंही काम नसताना राखी इतकं लक्झरी लाईफ कसं जगते, असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर राखी सावंतकडे एवढी संपत्ती आहे, तिच्या उत्पन्नाचा स्रोत नेमका काय आहे हे आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेऊ. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. राखी सावंतने वयाच्या अवघ्या अकराव्या वर्षी चित्रपटात काम करायला सुरुवात केली होती. त्यावेळी राखीला केवळ पन्नास रुपये पगार मिळायचा, परंतु तिने कधीही हार मानली नाही. अनेक वर्ष कठोर संघर्ष केला. त्यानंतर फराह खानच्या मैं हूं ना या चित्रपटात तिला संधी मिळाली. या भूमिकेतही तिला पसंत केले. मात्र हा चित्रपटानंतर तिला अभिनय क्षेत्रात जम बसवता आला नाही. यानंतर तिने डान्समध्ये करिअर करण्याचा निर्णय घेतला. राखीने अनेक सुपरहिट बॉलिवूड चित्रपटामध्ये आयटम सॉन्ग केले आहे. एक काळ असा होता जेव्हा राखीला बी टाउनची टॉप आयटम गर्ल म्हणून ओळखलं जात होतं. पण आता राखीने बऱ्याच दिवसात कोणतंही आयटम सॉन्ग केलेलं नाही. तसेच ती कोणत्याही चित्रपटात किंवा मालिकेत दिसली नाही. मात्र तरीही राखी तिचे लाईफ एकदम लक्झरी पद्धतीनं कसं काय जगते? चित्रपटाव्यतिरिक्त राखी सावंत जाहिरात शूट करते, ब्रँडचं प्रमोशन करते, तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून भरपूर पैसे कमवते. मीडिया रिपोर्ट्सवर विश्वास ठेवला तर राखीकडे सदोतीस कोटी रुपयांपेक्षा जास्त संपत्ती आहे. तिचे मुंबई आणि दुबईमध्ये आलिशान घर असून तिच्याकडं अनेक आलिशान गाड्या सुद्धा आहेत. पण मात्र राखी नेमके कुठून पैसे कमवते हा मात्र प्रश्न अजून समोर आलेला नाही. पण मात्र राखीच्या कमाईविषयी तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.